पुण्याचे माजी खासदार सुरेश कलमाडी यांचं निधन झालेलं आहे. सुरेश कलमाडी यांचा जन्म एक मे एकोणीसशे चव्वेचाळीस पुणे येथे झाला. त्यांचे कुटुंब कर्नाटकमधील मँगलोर या ठिकाणचे होते. ते कोकणी भाषिक होते. वडिलांचे नाव शामराव कुल कलमाडी आणि आईचे नाव शांता कलमाडी होते. त्यांना एक मुलगा आणि दोन मुली आहेत. मुलाचे नाव समीर कलमाडी. फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये त्यांचं शिक्षण झालं. नंतरच्या काळामध्ये एन डी एमध्ये जाऊन त्यांनी इंडियन एअरफोर्स जॉईन केली. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. नंतरच्या काळामध्ये ते राजकारणामध्ये आले. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये ते नरसिंहराव सरकारमध्ये रेल्वे राज्यमंत्री होते. एकोणीसशे शहाण्णवला पहिल्यांदाच ते पुणे लोकसभा मतदारसंघातून खासदारपदी निवडून गेले. नंतरच्या काळामध्ये मात्र त्यांचा विठ्ठल तुपे यांनी पराभव केला. नंतर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ अशा दोन्ही पंचवार्षिक लोकसभामध्ये त्यांनी पुण्याचं प्रतिनिधित्व केलं. म्हणजे एकूण तीन वेळा ते पुण्याचे खासदार राहिले. रेल्वे राज्यमंत्री असताना त्यांनी स्वतःच्या प्रशासनाची सर्वांना ओळख करून दिली, कारण त्यापूर्वी ते सैन्य दलामध्ये होते आणि सैन्य दलामध्ये असणारी शिस्त त्यांनी प्रशासनामध्ये आणली. सर्वाधिक सुप्रसिद्ध असणारा पुणे गणेश फेस्टिवलची सुरुवात सुरेश कलमाडी यांनी केली आणि भारतातील सर्वाधिक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून त्याची गणना दोन हजार दहापर्यंत होती. नंतरच्या काळामध्ये मात्र कॉमनवेल्थ गेम यामध्ये प्रचंड भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावरती झाले आणि त्यांना भारतीय ऑलिम्पिक संघटनेचं पदही सोडावं लागलं. नेहमीच हसतमुख असणारे आणि पुण्याच्या विकासासाठी प्रयत्न करणारे, पुण्याच्या विकासाचा पंधरा वर्ष केंद्रबिंदू असणारे सुरेश कलमाडी हे शेवटच्या काही काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये आले होते. ते तेव्हा तसेच नेहमीसारखेच हसतमुख होते आणि त्यांनी शेवटच्या मुलाखतींमध्ये भाजपची आणि भाजपने केलेल्या पुणे शहरामधील विकास कामाची स्तुती केली. तर अशा भारतातील आणि काँग्रेसच्या मोठ्या नेत्याच्या निधनानंतर आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. ओम शांती.